नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P Analyser. मराठवाड्याची राजधानी, ऐतिहासिक वारसा लाभलेले शहर आणि औद्योगिक नगरी म्हणून ओळखलं जाणारं छत्रपती संभाजीनगर राजकारणाचा केंद्रबिंदू नेहमीच राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. लोकसभा निवडणुकींच्या आचारसंहिता लागल्यानंतरही छत्रपती संभाजीनगरमध्ये अद्यापही लोकसभा सभेचा उमेदवार ठरलेला नाही आहे. भाजप पक्ष हा नेहमीच विषय ठरणार आहे. भाजप न कधी न थकलेला आणि नेहमी चर्चेत असलेला विषय ठरणारा आहे. महायुतीमध्ये आतापर्यंत एक नाही, दोन नाही, चार पक्ष एकत्र येऊन महायुती करून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये भाजपने इतर पक्षाला जागा देऊ केल्यात. इतके फास्ट निर्णय घेणारा भाजप पक्ष, प्रत्येक वेळेस विचार करणारा भाजप पक्ष, राज ठाकरेंना चोवीस तासात सामील करून घेणं घेणं प्रत्येक वेळेस देशामध्ये पाचशे त्रेचाळीस जागांपैकी पाचशे त्रेचाळीस जागा भाजप त्या जागेवरती तगडे उमेदवार देऊ शकतो आणि निवडूनही येऊ शकतो. तरीही भाजप हा पक्ष महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितला तर महाराष्ट्रात खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे. अगोदर एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना, नंतर अजित पवार राष्ट्रवादी आणि आता नंतर राज ठाकरे मनसे. मित्र हो, तुम्ही जर विचार केला तर भाजप प्रत्येक गोष्टीत निर्णय घेण्यात अग्रेसर आहे. म्हणून आज इथपर्यंत भाजपसोबत जी इथपर्यंत संख्या आहे त्या संख्येमध्ये भाजपचं जे स्थान आहे ते त्यांच्या त्यांचा जो निर्णय फास्ट घेण्याची तयारी आहे, जिद्द आहे, त्यामुळे भाजप संपूर्ण देशामध्ये चालतो आणि आजही तो चालणार आहे, उद्याही चालणार आहे आणि पुढेही चालत जाणार आहे. महायुतीतील हा प्रश्न प्रत्येकाच्या निर्मा मनात निर्माण होत असतो की महायुती, लोक म्हणतात की महायुती, महाविकास आघाडी, भाजप, सॉरी महायुती भाजप कचरा गोळा करते त्यांच्या पक्षात. पण तुम्हाला लक्षातच येईल, हा कचरा नसून त्यांनी गोळा केलेली जी साठवण आहे तीच त्यांना उद्या कामं येणार आहे.
आता नंतर महाविकास आघाडीचं सांगते. मला एक कळत नाही, महाविकास आघाडी नेमकं निवडणूक लढतात कशाला? पाच पाच सहा सहा महिने विचार करून जर त्यांच्या जागा अद्यापही नियोजन झालेलं नाही आहे, त्या जागेंवर त्यांच्या त्यांच्यातच नियोजन झालेलं नाही आहे, भांडणं करतात, योग्य रीतीने जागा वाटप करून घेत नाही आहेत. मोदींच्या विरोधात जी जनता मोदींच्या विरोधात आहेत ती सुद्धा महाविकास आघाडीला कंटाळलेली दिसत आहेत. अजित पवार गेल्याने महाविकास आघाडीला फरक एक दोन टक्के पडला असता, पण आज महाविकास आघाडी त्यांच्या हाताने त्यांची टक्केवारी कमी करून घेत आहेत. असो, आपला तो विषय नाही आहे. आपला आजचा विषय आहे छत्रपती संभाजीनगरमधील जे उमेदवार आहेत, संभाव्य उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, त्यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि एकोणावीसशे बावन्नपासून आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाकोणाची सत्ता राहिलेली आहेत आणि दोन हजार एकोणावीसमध्ये कोणत्या जनतेमुळे जे विद्यमान खासदार सध्याचे आहेत इम्तियाज जलील एम आय एमचे, ते कशामुळे निवडून आले त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोण निवडून येईल याची सुद्धा चर्चा करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकोणावीसशे बावन्नपासून निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकोणावीसशे सत्तर प सत्याहत्तरपर्यंत छत्रपती संभाजीनगर जे सध्या निवडणुकीपुरतं लोकसभा निवडणुकीपुरतं औरंगाबाद राहणार आहे, ते औरंगाबाद शहर मतदारसंघ एकोणावीसशे बावन्नपासून एकोणावीसशे सत्याहत्तरपर्यंत काँग्रेसच्या ताब्यात होतं. छत्रपती संभाजीनगर हे एकोणावीसशे बावन्नपासून एकोणावीसशे सत्याहत्तरपर्यंत काँग्रेसच्या ताब्यात होतं. त्यानंतर काँग्रेसची पडझड झाल्यानंतर चार ते पाच टर्म्सपासून छत्रपती संभाजीनगर शिवसेनेच्या ताब्यात गेलेला आहे. त्यानंतर आजपर्यंत काँग्रेसचा उमेदवार तिथे निवडून आलेले नाही आहेत. दोन तीन वेगळ्या पक्षाचेही आलेले आहेत. आणि दोन हजार एकोणावीसला इम्तियाज जलील एम आय एमचे खासदार बनले. फरक एवढा आहे की सध्या जी छत्रपती संभाजीनगरची कंडिशन आहे त्यामध्ये काँग्रेस काँग्रेस जो पक्ष आहे तो आता सध्या त्यांच्याकडे उमेदवारसुद्धा नाही आहेत. काँग्रेसची इतकी दयनीय अवस्था आहे. पण आपण ज्या बाकीच्या पक्षांविषयी चर्चा करणार आहोत, नंबर एकला घेऊयात भाजप. भाजपचे भागवत कराड जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांची संभाव्य उमेदवारी सध्या चर्चेत आहे. पण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भाजपने वीस जागा वीस उमेदवार लोकसभा निवडणुकीचे जाहीर केलेले आहेत आणि नव्याण्णव टक्के ही जागा शिंदे शिवसेना गटाला जाणार आहेत. त्यामुळे भागवत कराड शहरामध्ये जरी प्रगटलेले असले तरी ग्रामीण भागामध्ये भागवतजी कराडांचा संबंध फारसा नाही आहे. त्यामुळे भाजपला उमेदवार देणं शक्य नाही आहे. दुसरं आहे शिंदे शिवसेना. इथे शंभर टक्के शिंदे शिवसेनेचं सीट लागणार आहे. यामध्ये संदिपान भुंमरे जे सध्याचे मंत्री किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी चर्चा करूयात. शिंदे शिवसेनेचे पालकमंत्री संदिपान भुंमरे यांना तिकीट मिळू शकतं आणि त्यांचाच आवाज आहे सध्या आणि त्यांनाच शंभर टक्के तिकीट मिळणार आहेत महायुतीतून. पण महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षणाचा बिगुल वाजलेला आहे त्यामध्ये तसं जर बघितलं, सध्याची जी जनता आहे शिंदे गटावर सध्या नाराज आहेत, पण भाजपच्या वजनाने संदिपान भुंमरे हे युतीमधून निवडून विजयी होऊ शकतात. त्यानंतर तिसरं आहे ठाकरे गटाचे म्हणजे उबाठा गटाचे खैरे. आता खैरे आणि दानवेंची लढत चालू आहे की दानवे, रावसाहेब् दानवे म्हणतायत की मला लोकसभा निवडणुकीला उभा राहू द्या किंवा मला लोकसभेचं छत्रपती संभाजीनगरमधून तिकीट द्या. पण तुम्हाला सांगते, दानवेंची समजूत काढण्यात उबाठा गटाला उद्धव ठाकरे साहेबांना यश आलेलं आहे, पण ते पुढं काय होईल सांगता येत नाही, सध्या त्याला वेळ आहे. पण उबाठा गटाचे खैरे साहेब चार टर्म्स सारखे छत्रपती संभाजीनगरचे खासदार राहिलेले आहेत. पंचवीस तीस वर्षापासून सॉरी वीस वर्षाप किमान वीस वर्षापर्यंत छत्रपती संभाजीनगरने शिवसेनेला पसंती दिलेली होती. आणि दोन हजार एकोणावीसला झालं काय, दोन हजार एकोणावीसला हर्षवर्धन जाधव आले. दोन हजार एकोणावीसला हर्षवर्धन जाधव, खैरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील या तिघांमध्ये जी फाईट झाले त्याचा एकमेव मुद्दा म्हणजे मराठा समाजाचे शिवसैनिकांचे जे मतदार मतदान मतदार होते, मतदान करता होते, त्यांच्यामध्ये दोन उमेदवार असल्यामुळे जे चंद्रकांत खैरेंना मतदान व्हायचं होतं त्यापैकी हर्षवर्धन जाधवांना मतदान झालं. ज्या मतदानावर खैरेंचा जे मतदान खैरेंना येत हो पडत होतं तेच त्याच मैदान मतदानामध्ये दोन विभाग झाल्यामुळे. आणि मुद्दा तुम्हाला एक सांगते, मराठ्यांचं नाही, इम्तियाज जलील निवडून येण्याचं एकमेव कारण असं आहे, तुम्हाला सांगते, एम आय एमचे उमेद मतदार हे फक्त एकवीस ते बावीस टक्के आहे, तरीही पण इम्तियाज जलील निवडून येण्याचे एकच कारण म्हणजे ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे मतदार. वंचित बहुजन आघाडीचे जे मागास वर्गीय लोक आहेत, जे मतदान दाता आहेत, त्यांच्यामुळे आज इम्तियाज जलील खासदार आहेत छत्रपती संभाजीनगरचे. जर महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला सामील करून घेतलं, प्रकाश आंबेडकरांना सामील करून घेतलं, तर इथे वंचित बहुजन आघाडीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. आणि आजही तुम्ही बघा, इम्तियाज जलील हे एम आय एमकडून तिकीट सीट मिळवणार आहेतच, ते निवडणूक लोकसभा निवडणूक लढणार आहेतच. दुसरीकडे भाजप किंवा शिवसेना शिंदे गटाचे संदिपान भुंमरे हे पण निवडणूक लढणार आहे. आणि तिसरा जो उमेदवार राहील तो उमेदवार उमेदवार म्हणजे विनोद पाटील, विनोद भैया, विनोद पाटील भैया ज्यांना आपण म्हणतो, कित्येक वर्षापासून मराठ्यांसाठी झ झुंजणारे, आरक्षण देण्यासाठी लढा लढत असणारे नेते म्हणजे विनोद भैया पाटील. होऊ शकतं दरवर्षीपेक्षा यावर्षी वेगळंच चिन्ह आहे, पण दोन हजार एकोणावीसला जे हर्षवर्धन जाधव आणि खैरेंमध्ये जी लढत झाली होती आणि तिसऱ्याचा विजय म्हणजे एम आय एमच्या खासदारांचा विजय झाला होता, त्यांना जरी वंचित बहुजन आघाडीच्या मतदातांनी मदत नसती केली तर इम्तियाज जलील निवडून आले नसते. पण आताही अशीच काहीतरी शक्यता आहे. खैरे, संदिपान भुंमरे आणि विनोद भैया, विनोद पाटील भैया या तिघांपैकी जी लढत होणार आहे त्या लढतीमध्ये चौथ्या नंबरवर जे एम आय एमचे खासदार लोकसभा निवडणूक लढणार आहेत त्यामध्ये इम्तियाज जलीलचा सुद्धा विजय पुन्हा होऊ शकतो दोन हजार चोवीसला, लक्षात घ्या तुम्ही. जर अपक्ष विनोद पाटील भैया जर उभे राहिले तर या तिघांमध्ये जी लढत होणार आहे त्याचा फायदा इम्तियाज जलीलला नक्की होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने जर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन युती केली तर इथे फायदा खैरेंना होऊ शकतो. मेन मुद्दा असा आहे, खैरेंना जर निवडून आणायचं असेल, चंद्रकांत पाटील खैरेंना जर निव चंद्रकांत खैरेंना जर निवडून आणायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन चालावंच लागेल, कारण याच लोकांनी इम्तियाज जलीलांना मतदान देऊन त्यांना खासदार बनवलं होतं दोन हजार एकोणावीसमध्ये. जे संभाव्य उमेदवार आहेत संदिपान भुंमरे, चंद्रकांत खैरे, विनोद पाटील भैया आणि एम आय एमचे इम्तियाज जलील या चौघांमध्ये जी लढत होणार आहे त्या लढतीमध्ये तुम्हाला काय वाटतं, या चौघांपैकी कोण निवडून येतील हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.